मागा. गोंधळी गोंधळी न आम्ही AmbecheGondhali, बोलावा गोंधळ न वाजवू हरिणामी संबळ. चला पुढेच घ्या, पुढे वा ना थोडेसे. ओ थांबा थांबा पहिले. ओ ओ गोंधळी बुवा पुढे वा थोडेसे, पुढे वा, पुढे वा ना. संबळ मस्त आहे तुमचं. पूजा गिजा करता काय? बाहेरून मागवली काय? हा भाऊसाहेब आरतीचं ताट घ्या, आरतीचं ताट. पहिले पूजा करा. पूजा करत असताना हा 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 मस्त आहे गोंधळ तुमचं. घ्या हो, दे ना आरतीचं ताटच दे ना, लवकर द्या. हा पूजा करा पहिले पूजा. हे होंडकी तुमच्या घरची होय का? हा, होंडकी तर खूपच आहे बा. हा घ्या पूजा करा. वा वा. ओम गंगे जमुने नर्मदे गोदावरी नमोस्तुते. ओम वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. ओम सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरणे त्र्यंबके गौरी नारायणे नमोस्तुते. जगवा मागायचा आहे आता. हा बस झालं असेल पूजन भाऊ. ओ भक्त महाराज त्याच्या हातानं करू द्या त्याले. ओ 33 कोटी देव पूजता काय? ओ गोंधळी बुवा संबळ कुठून आणलं? संबळाची पूजा केली काय? वा वा, संबळ मस्त आहे वा. हा ऑनलाईन मागवलं काय? वा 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 वा, पत्ते चांगले आहेत त्याचे. वाजून दाखवा बरं एक खेप. संबळ मस्त आहे पण तुमचं. गोंधळी टाळी वाजवा सर्वांनी. वा वा वा, मस्त आहे गोंधळ. हा?
काय म्हणतात गोंधळी बुवा?
काय म्हणतात? काय पत्ते नवीन बनवले का त्या गोंधळाचे? हा गोंधळी गोंधळी आम्ही हरिनामाची गोंधळी. हे
गोंधळी गोंधळी आम्ही हरिनामाचे
आम्ही आंबेचे गोंधळी, गोंधळी गोंधळी आम्ही AmbecheGondhali, गोंधळी गोंध.
गोंधळी गोंधळी आम्ही AmbecheGondhali.
बाबा इकडे आले. हा हा आंबेचे गोंधळी ना बाई ग, आंबेचे गोंधळी.
Gondhali Gondhali आम्ही AmbecheGondhali. ईशा काऊन अंगात आलो? आणा बरं कापूर, बट्टीचा कापूर आणा, कापूर आणा बट्टीचा थोडासा पाहू ईशा अंगात. ए वाजवू हरिणामी संभळ, वाजवू हरिणामी संभळ, आमचा घालावा गोंधळ, वाजवू हरिणामी संभळ.
वाजली संबळ, अहो वाजली संबळ,
दहा पाच घाला घेऊ आमच्या गोंधळाला येऊ. हा
गोंधळाला ये आमच्या गोंधळाला ये.
अमरावतीची अंबाबाई आमच्या गोंधळाला ये. ओ माऊली, हे कोणतं वारं शिरलो बा? हे तर अलगच वार आहे. हा सुटला माझा पदर बाई मी नव्हते भानात, सुटला माझा पदर बाई मी नव्हते भानात.
काळूबाईचं वार माझ्या भरलंय अंगात, काळूबाईचं वार माझ्या भरलंय अंगात.
भरलंय अंगात, सुटला माझा पदर बाई मी नव्हते भानात, सुटला माझा पदर बाई मी नव्हते भानात.
पदर बाई मी नव्हते भानात,
अंबाबाईचं वार माझ्या भरलंय अंगात, अंबाबाईचं वार माझ्या भरलंय अंगात.
माझ्या भरलंय अंगात.
अंबाबाईचं वार भरले अंगात, अंबाबाईचं वार माझ्या भरले अंगात. हे अंबाबाईचं वार माझ्या भरलंय अंगात, अंबाबाईचं वार माझ्या भरलं अंगात. सुटला माझा पदर बाई मी बाई, सुटला माझा पदर बाई मी
काय म्हणतात गोंधळी बुवा?
हे सुटला माझा पदर बाई मी नव्हते ग भानात, ए सुटला माझा पदर बाई मी नव्हते ग भानात, नव्हते ग.
सुटला माझा पदर बाई मी नव्हते वनात.
सुटला माझा पदर बाई मी नव्हते भानात.
हो हो थांबा थांबा थांबा. हे वारं शिरलं ना. कोण्या गावच्या हो? कोणत्या माता वा? द्या बरं. अलगच माता, होंडक्या माता दिसू राहिल्या तुम्ही, होंडक्या माता. बरं बरं, द्या बरं त्याच्याजवळ. मी काय म्हणतो,
हा हा हा.
हा हा.
बालाजीले गेलत्या काय? बालाजीले केस कापले तिथं.
पाहिलं पाहिलं.
Gondhali मस्त आहे बा तुमचा,
हो, घरचेच आहेत ना.
त्याचं संबळही मस्त आहे.
हो, दोन हात.
Gondhali बा संबळ मस्त आहे तुमचं. वा वा वा, मस्त टणटण वाजते खरंच.
उदो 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 उदो.
चौक भरिला माणिक मोती मंडप आकाशाचा. उदे ग अंबे बुदे, आह बुदे गे अंबे बुदे, उदे गे अंबे बुदे, आह बुदे गे अंबे बुदे, उदे गे अंबे बुदे, उदे गे अंबे बुदे. आरती द्या, आरती इकडे. हा, हे जे आहे ना, हे जे माता आहे भाऊ, हे जे माता आहे सारेचे कोळे सोडवते, सारेले सारेचे प्रश्न, सारेचे बिमाऱ्या बसवते बरोबर. हे काही साधारण माता नाही. अ माता, अ माता, तो बापाचा पता ना मायचा पता. अ माता.
हा, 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 हा.
बरं मी काय म्हणतो, आपलं आपलं पहा बरं काहीतरी जमीन का आपलं आज आपलं यंदा जमीन का म्हटलं, यायचं पाहता का पहिले?
यायचं तो उद्या पहिले यायचं उद्या.
बरं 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 बरं,
एका एकाला घ्यायला नसला तर चालते, कमी याच्यात निपटून घेऊ.
हो काही हरकत नाही. ते संबळ बाजूने ठेवून द्या थोडस. हो बरं बरं बरं, बाजूने ठेवा.
नहीं हुआ तो क्या हुआ, चल जाता चल जाता, इतने में चल जाता.
डबल बोला दादा,
लगा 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 लगा.
चल जाता है.
हा हा हा.
आई तू आहे ना? आई आई आई, लगा लगा लगा,
हा लगा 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 रे, काटा लगा, काटा लगा क्या?
काटा लगा, दीवा लगा, दीवा लगा,
कापूर लगा रे.
साथ में कापूर लगा.
कापूर लगा नाही? वा वा.
हाँ,
पुढे पुढे व्हा बरं थोडस, दिसून नाही राहिलं लोकांना तुम्ही. ओ माता,
एक साइड में, एक साइड में, नंबर 7, नंबर 7.
एक साइड में.
आहा आहा आहा
आहा आहा आहा.
आहा आहा,
गार हो माझी अंबिका सत्वाची उभी राहून थाटात, हो माझी अंबिका सत्वाची उभी राहून थाटात, वाट बघते भक्ताची तुळजापुराच्या घाटात, वाट बघते भक्ताची तुळजापुराच्या घाटात.
वाट बघते भक्ताची तुळजापुराच्या घाटात, वाट बघते भक्ताची तुळजापुराच्या घाटात.
काली काली महाकाली है, काली काली अमावस की रात में, काली निकली कल भैरव के साथ में, काली काली अमावस
लगा,
की रात है काली उजली के साथ में.
ये बस इधर बस,
रूप मैया का है काला काला,
रूप मैया का है काला काला,
रूप मैया का है काला काला,
तुम मैया का है काला काला.
चंड मुंड ये लेके साथ में, काली निकली कल भैरव के साथ में, काली काली अमावस की रात में, काली निकली कल. बाबा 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 बाबा, सोड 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 माता सोड. हा
बस इधर, इधर बस,
मराठी बोला एक तर हिंदी बोला,
थोड़ा थोड़ा,
थोडा थोडा. दोन हात काय मराठी आणि हिंदी आहे काय
इनको समजता नाही जास्त, खेड्यातल्या बाया आहे.
इनको? हा बरोबर आहे, खेड्यातल्या बाया आहे ना, ये बराबर है.
आह, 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 आह. बोल, क्या तेरे को दिक्कत है, सांग काय त्रास है तुझको?
उनको त्रास है, उनके जो केसा है ना केसा, वो लवकर पांढरे हो रहे हैं.
या कमरेत त्रास आहे, हे पाय बसले पाहिजे, त्याच्यासाठी जोत लावा.
है क्या इलाज कोई? उनके केसा पांढरे हो रहे हैं माऊली, अ माता, उनके केसा पांढरे हो रहे.
हाँ हाँ, हेलो,
उनके कैसे पांढरे हो रहे हैं?
हेयर डाई कर,
हेयर डाई करो. ठीक है ठीक है ठीक है, कोई हरकत नहीं.
हेयर डाई कर,
हेयर डाई करो, तेरा अच्छा होगा नहीं?
तेरे बाल काले हो जाएंगे.
<laughs> बरोबर, काय हरकत नाही.
दक्षिणा पेटी में डाल देना.
दक्षिणा पेटी में. अंगात आले या देव पुढे 11 रुपये ठेवा.
आहा आहा आहा,
अंगात आले या देव पुढे 11 रुपये ठेवा. अंगात आले या देव, अंगात आले या देव पुढे 11 रुपये ठेव.
अंगात आले देव पुढे 11 रुपये ठेव.
हा बरं, मी काय म्हणतो अ माऊली, एखादी भक्ती नेते तो आहे. आता आजचा दिवस कोणता आहे हो? हा रविवार आहे काय?
रविवार.
खाय प्यायचा दिवस आहे यायचा मग रविवार दिवस. बरं, काही हरकत नाही.
आवरला आवरला.
बरं, रविवार दिवशी तुझ्या नावाचा आम्ही जोगवा मागतो. इथं पाहू आता कोण कोण जोगवा माग वाढते. हा चला हो. जोगवा मागे ना आईचा, जोगवा मागे ना, जोगवा मागे ना आईचा, जोगवा मागे ना, हे जोगवा मागे ना आईचा, जोगवा मागे ना, जोगवा मागे ना आईचा, जोगवा मागे ना, जोगवा मागे ना आईचा, जोगवा मागे ना. पोस पाजळून हातामध्ये परडी घेऊन, पोस पाजळून, इकडे या, समोर या, ए रुबल इकडे इकडे समोर ये. पोस पाजळीन हातामध्ये परडी घेऊन, पोस पाजळीन हातामध्ये परडी घेईन, जोगवा मागेन आईचा, जोगवा मागेन, जोगवा मागेन आईचा, जोगवा मागेन,
जोगवा मागेन आईचा, जोगवा मागेन, जोगवा मागेन आईचा, जोगवा मागेन, जोगवा मागेन आईचा, जोगवा मागेन, जोगवा मागेन आईचा, जोगवा मागेन.
जोगवा मागेना
जोगवा मागेल आईचा, जोगवा मागेल, जोगवा मागेल आईचा, जोगवा मागेल.
जोगवा जोगवा मागीना, जोगवा जोगवा मागीना, या आईचा जोगवा मागीना, अंबाबाईचा जोगवा मागीना. जोगवा जोगवा मागेना, जोगवा जोगवा.